महाराष्ट्रातल्या विदर्भातून गोव्यापर्यंत जाणारा हा 800 किलोमीटरचा महामार्ग आहे. हा महामार्ग राज्यातल्या 12 जिल्ह्यातल्या तीर्थक्षेत्रांना जोडणारा हा महामार्ग होतोय. मात्र या महामार्गाला शेतकऱ्यांमधून होत असलेला विरोध कायम आहे. या महामार्गामुळे लातूर जिल्ह्यातील जवळपास 500 हेक्टर क्षेत्रावर हा महामार्ग जाणार असून शक्तीपीठ महामार्ग विरोधी कृती समितीच्या वतीने धरणे आंदोलन करण्यात येत आहे. त्यानुसार धाराशिवमध्ये देखील आंदोलन करण्यात येत असून सोलापूर जिल्ह्यातून विरोध करत हा महामार्ग दुसरीकडून नेण्याची मागणी होत आहे. बहुचर्चित असणारा शक्तीपीठ महामार्ग सोलापूर जिल्ह्यातील काही तालुक्यातील अनेक गावांच्या परिसरातून जाणार आहे. या भागात धरणग्रस्त बाधित लाभ क्षेत्र असल्याने शक्तीपीठ महामार्गाला शेतकऱ्यांनी विरोध केला आहे. तर महामार्ग दुसरीकडून घेऊन जावा अशी मागणी केली आहे. त्यातच आता शक्तीपीठ महामार्गासाठी जमिनीचे भूसंपादन होणार असल्याने शेती जाणार आहे. शक्तीपीठ महामार्गास वेगवेगळ्या जिल्ह्यातून विरोध होत असतानाच सोलापुरातील शेतकरी आक्रमक झाले आहेत. सोलापुरातील शेतकऱ्यांनी धरणे आंदोलन करत सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली आहे. सरकारने पर्यायी तोडगा काढला नाही तर शेती मोजण्यासाठी येणाऱ्या अधिकाऱ्याला शेतात पाऊल ठेवू देणार नाही, तसेच पुढील काळात ठिकठिकाणी रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा शेतकऱ्यांनी दिला आहे.
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, शक्तीपीठ महामार्ग रद्द, शक्तीपीठ महामार्ग रद्द.
जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची.
शक्तीपीठ महामार्ग रद्द, शक्तीपीठ महामार्ग रद्द. नाव सोमनाथ शहाजी गायकवाड, राहणार शेळगाव, तालुका बार्शी. नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्ग हा रद्द व्हावा हा आमच्या सोलापूर जिल्ह्यातील सर्व लोकांची प्रथम मागणी आहे. फक्त आपल्या मीडियाच्या वतीनं मी आपल्या सर्वांच्या वतीनं मी एकच मागणी करतो की सर्व मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील किंवा शासन असेल, या सर्वांना फक्त सांगली आणि कोल्हापूर या दोन जिल्ह्यातच फक्त विरोध दिसतोय. परंतु आज आपण जर मीडियाच्या माध्यमातून त्यांना दाखवा की बाबा सांगली कोल्हापूरचा हा विरोध नसून हा सोलापूर जिल्ह्याचा तसेच आपल्या या 10 जिल्ह्यातील सर्व जिल्ह्यांचा विरोध असून आज जवळपास सोलापूर जिल्ह्यातील 90%पेक्षा जास्त लोकांनी ज्यावेळेस हरकती आणि आक्षेप घ्यायची वेळ होती त्यावेळेस हरकती आणि आक्षेप घेतलेले आहेत, तरी त्या हरकती आक्षेपवर कुठल्याही प्रकारची उपाययोजना न करता आज आपल्या मुख्यमंत्री महोदयांनी कुठल्याही त्या गोष्टीचा विचार न करता डायरेक्ट भूसंपादनाचे अधिकार दिलेले आहेत. तर आमचं मत आहे की आमच्या जिल्ह्यातील 90%पेक्षा जास्त लोकांनी हरकती घेतलेल्या आहेत. अगोदर त्या हरकती उपाययोजना याच्यावर मार्ग काढावा आणि सर्व शेतकऱ्यांची आमची एकच मागणी आहे की एकच जिद्द, शक्तिपीठ रद्द, एवढी आमची एकच मागणी आहे.